सर्वप्रथम सर्व बांधवांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि त्याचबरोबर त्यांच्या विचारांना या निमित्ताने अभिवादन. मित्रांनो, सध्या राजकीय वातावरण आहे, निवडणुकांचं वातावरण आहे आणि अशा वातावरणामध्ये सर्वात जास्त वापर होतो आणि बोललं जातं ते जात आणि धर्माविषयी. ज्या जात आणि धर्माविषयी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि महात्मा गांधींनी जात निर्मूलनासाठी आणि अस्पृश्यता निवारणासाठी काम केलं. अज्ञानातून निर्माण झालेल्या जातीच्या भिंती आता व्यवहारातून संपलेल्या आहेत, परंतु राजकारणातली जात मात्र अजून संपलेली नाही. राजकारणातला धर्म देखील अजून संपलेला नाही. ज्या दिवशी राजकारणातील जात आणि धर्म संपलेला असेल त्या दिवशी लोकांच्या मनातील देखील जात आणि धर्माच्या भिंती गळून पडलेल्या असतील, उद्ध्वस्त झालेल्या असतील. आणि म्हणून आपल्या देशामध्ये जात आणि धर्माची आवश्यकता फक्त तीन लोकांना जास्त गरजेची आहे असं वाटतं. ते तीन लोक म्हणजे राजकीय नेते आणि त्यांचे पक्ष, दुसरं म्हणजे धर्मकारण, तिसरं म्हणजे जातीच्या नावाखाली दहशत आणि गुंडगिरी करणाऱ्यांना. हे तीन लोक सोडले तर दैनंदिन जीवनामध्ये या गोष्टींची गरज कोणालाही लागत नाही. हा सामाजिक सलोखा, हे वैचारिक सामंजस्य जे आपल्यामध्ये आलेलं आहे आणि जे समाजामध्ये आज रुजतंय ते केवळ महात्मा फुल्यांच्या प्रबोधनामुळे, त्यांच्या शैक्षणिक कार्यामुळे आणि डॉक्टर बाबासाहेबांनी या देशाला, या लोकांना दिलेल्या अधिकारामुळे आणि त्यांच्या राज्यघटनेमुळे, संविधानामुळे. म्हणून अशा महामानवांच्या विचारांचा उजाळा करणं आज क्रमप्राप्त ठरतं आणि एक नवीन विचाराची निर्मिती करणं, लोकांपर्यंत तो पोहोचवणं आणि त्यांचं प्रबोधन करणं हे आपण या निमित्ताने केलं पाहिजे. हा विचार, हा संकल्प आपल्याला आवडला असेल तर निश्चित लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.